जे काय चाललेलं आहे ते भारताचं पंतप्रधान मोदींचं जे धोरण आहे, राष्ट्र सर्वोपरी, मैत्री बित्री मी काही जुमानत नाही, मैत्री तेव्हा असेल नसेल, राष्ट्र हे पहिलं महत्त्वाचं आहे. आणि गंमत म्हणजे सुरुवातीला अमेरिकेनेच आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही असं करा, तुम्ही असं जर केलं नाही, रशियन ऑइल जर बाजारातनं नाहीसं झालं तर ऑइलच्या किमती भयंकर वाढतील, कारण ओपेक देशांना मोकळं रान मिळेल. ट्रम्पला अमेरिकेत तयार होणारे ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट, सोयाबीन असो, दूध दूध आणि दूध दुग्धजन्य पदार्थ हे सगळे भारतात आणून विकायचे. नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. नुकताच आपण पाहिलं असेल की आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या पटावरचे मोहरे अतिशय त्वरेने वेगळ्या वेगळ्या पोझिशनला प्लेस होत आहेत. म्हणजे बुद्धिबळाच्या चाली असतात ना, तशा चाली आता खेळल्या गेलेल्या आहेत. उदाहरणार्थ चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी हे तातडीने भारतात भारताच्या नेत्यांच्या भेटीला आले आणि त्यांनी येताना एक संदेश आणला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी की पुढच्या महिन्यात शांघायला होणाऱ्या Shanghai cooperation organisation S C O यांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान मोदींना शी जिनपिंग यांनी आमंत्रण केलेलं आहे. याच्या आधी पंतप्रधान मोदी शी जिनपिंग यांना कझाकस्तानमध्ये भेटले होते. तेव्हापासूनच चीन आणि भारतातली जी अडचणीचे मुद्दे आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने एक प्रकारची गती आलेली होती त्याकरता. त्यामुळे गलवान आणि अक्साई चीन या भागातले दोन्ही बाजूच्या फौजा मागे घेण्यात आल्या होत्या. आणि आता ट्रम्प यांनी जेव्हा टॅरिफ वाढवले आणि भारतावरती प्रचंड वाढवले, आधी चीनवर वाढवले, मग चीननी त्यांचे रेअर अर्थ पाठवणं बंद केल्यानंतर ते कमी केले आणि आतासुद्धा चीनवरती वाढवलेले टॅरिफ असले तरी त्यांना नव्वद दिवसाची सूट दिलेली आहे. भारताला मात्र अशा प्रकारची काही सूट दिलेली नाही आहे. भारतावरती टॅरिफ लावलेलेच आहेत, शंभर पन्नास टक्के त्याच्यात शंभर करू वगैरे अशा बडबडी अमेरिकेतनं सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये भारत काय करतोय इकडे जर आपण बघितलं तर भारताने तातडीने चीनशी आपले संबंध सुधारायची योजना सुरू केलेली आहे. putin यांच्याशी तर आपले संबंध आधी घनिष्ठ होतेच, आता ते अनेक घनिष्ठ होऊ घातलेत. पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये बहुतेक putinच भारताच्या भेटीला येतील, कदाचित ते सव्वीस जानेवारीचे प्रमुख पाहुणेसुद्धा असू शकतील, नाकारता येत नाही. आणि हे सगळं alaskaत जी परवा बैठक झाली पंतप्रधान अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष putin आणि राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांच्यामध्ये, आणि त्या बैठकीच्या नंतर जी एक बैठक वॉशिंग्टनला झाली ज्याच्यात झेलेन्स्की आणि युरोपचे सगळे नेते तिथे आले होते, त्या सगळ्या बैठकीचं याला पार्श्वभूमी आहे.
आता झालंय असं की त्या बैठकीमध्ये putin यांनी बाजी मारली असं अमेरिकेतलेच सगळे वर्तमानपत्र म्हणतायत. जा जागतिक मतसुद्धा असंच आहे की putin यांनी त्या बैठकीमध्ये आपला मुद्दा लावून धरला. ते म्हणले की नुसती शस्त्रसंधी करायला त्यांनी नकार दिला. शस्त्रसंधी म्हणजे आजचं मरण उद्यावर ढकलणं असं होतं. ते म्हणले की ज्या कारणामुळे लढाई झाली ती कारणच आपण काढून टाकूया. ती कारणं कुठली होती? एक महत्त्वाचं कारण हे होतं की putinनी जाऊन तो क्रिमिया हा जो द्वीपकल्प आहे युक्रेनच्या मालकीचा तो ताब्यात घेतलेला होता. तो ताब्यात घेण्याचं कारण असं त्यांनी दिलं की सेबॅस्टोपोल इथे जे मोठा नेव्हल बेस आहे, नौदलाचा तळ आहे, जो काळ्या समुद्रातलं नौदल रशियाचं संबंध तिथे असतं, तो नौदलाचा तळ ताब्यात घेण्याकरता. पण ते करायची गरज नव्हती. वीस वर्षाचा करार युक्रेनबरोबर रशियाने केलेला होता की तो नौदलाचा तळ सेव्हास्टोपोल बंदर हे रशियाच्याच ताब्यात राहणार होतं. त्यामुळे ते काही योग्य कारण त्यांनी दिलं नव्हतं. पण त्यांनी क्रिमिया घेतलं. त्याचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेने झेलेन्स्की यांना भरीला घालून स्वतःची जी बॉर्डर होती, नेटो देशांची बॉर्डर, ती युक्रेनपर्यंत सरकवण्याचा घाट घातला होता आणि ते रशियाला मंजूर नव्हतं. रशियाने आधीपासूनच सांगितलं होतं की युक्रेनपर्यंत यायचं नाही, कारण गोर्बाशेव आणखीन अमेरिका यांच्या भेटीच्या वेळेला जे करार झाले होते त्या करारामध्ये अमेरिकेने मान्य केलं होतं की इथे आत्ता आहोत याच्याहून पुढे पूर्वेकडे नेटो देशांची सीमा सरकणार नाही. म्हणजे रशियाने स्वतःचं साम्राज्य विघटन करायचं पण आम्ही पुढे येऊन त्या साम्राज्यात दखल देणार नाही, अशी तेव्हाची कराराची भाषा आहे. अमेरिकेने तो करार धाब्यावर बसवला आणि ते एक एक करत एक पाऊल पाऊल आपलं पुढे टाकत राहिले, रशियाला चेपत राहिले. पुढे putin यांचा संयम संपला आणि त्यांनी युक्रेनवरती आक्रमणच केलं. आक्रमणाचं तात्कालिक कारण त्यांनी दिलं की तुम्ही हे तिथे ते डॉनबास्क आणि लुहान्स्क नावाचे दोन प्रांत आहेत putin युक्रेनच्या ईशान्येकडे, ते प्रांत रशियन भाषिक लोकांचे आहेत आणि तिथे putin putin नाही, तिथे झेलेन्स्कीची लोकं, युक्रेनी लोकं अन्याय करतायत, आमच्या भाषेवर अन्याय होतोय, त्यांना आम्हाला वाचवायलाच पाहिजे, अशी कारणं दिली आणि हल्ला चढवला. अर्थात तेव्हा त्यांना वाटलं होतं की या हल्ल्याचं प पंधरा वीस दिवसात निकाल लागेल आणि युक्रेनचा लचका तोडून आपण स्वस्त बसू. पण अमेरिका आणि युरोपियन देश युक्रेनच्या मदतीला धावले आणि आज साडेतीन वर्ष झाली तरी रशिया ही लढाई जिंकू शकला नाही आहे. रशियाला सुद्धा ही लढाई थांबवायची आहे. putin यांनी ते सुद्धा स्पष्ट केलं होतं की आम्हाला लढायचं नाही आहे, परंतु आमच्या टर्म्सवर थांबवायचे. तर त्यांनी काय सांगितलं अमेरिकेला की एक म्हणजे झेलेन्स्कीचे जे काही आम्ही विभाग घेतले ते आमच्याकडेच राहतील, त्याच्याशिवाय आम्ही जे नवीन विभाग घेतलेत खार्किव राजधानीच्या जवळपासचे ते आम्ही त्यांना परत करू. म्हणजे बेसिकली आम्ही तुमच्यावर आक्रमण केलं आहे आणि जे आक्रमण केलेले भाग आहेत ते आम्ही परत तुम्हाला देऊ, पण आम्ही जे क्रिमियाचा घास तो गिळलेला आहे आणि डॉनबास्क आणि लुहान्स्क जे आम्ही घेतलेलं आहे ते आमच्याकडेच ठेवू. आणि तिथे यांची युक्रेनची रेअर अर्थ मटेरियल ते तिथे आहेत, खाणी आहेत तिथे त्यांच्या, हे त्यांनी सांगितलं. झेलेन्स्कीने सांगितलं की आमच्या घटनेमध्येच मुळे असं लँड फॉर पीस म्हणजे जमीन देऊन शांतता मिळवा ही प्रथाच नाही आहे आमच्या घटनेमध्ये. त्याच्यावर आता विचारमंथन चालू आहे. <clears throat> European देशसुद्धा ट्रम्पवरती रागावलेले आहेत <clears throat> की तुम्ही आम्हाला भरीला घातलं आणि आता तुम्हीच काढता पाय घेताय, उद्या रशियाने आमच्यावरती हल्ला केला तर तुम्ही काय असंच पळपुटेपणा करणार आहात का? अशी सध्याची परिस्थिती तिथे आहे. आता हे सगळं होत असताना चीन अतिशय काळजीपूर्वक या सगळ्याकडे बघत होता, कारण अमेरिका युक्रेन युद्धामध्ये गुंतलेली राहिली तर चीनला मोकळा वाव मिळतो आणि चीन जाऊन तैवानचा घास घेऊ शकतो, अशी चीनी राज्यकर्त्यांची कल्पना होती. परंतु आता जर युद्ध थांबलं तर अमेरिकेचं लक्ष संपूर्ण चीनकडे वळेल हे त्यांना माहिती आहे. आणि असं लक्ष जर चीनकडे वळलं तर त्यावेळेला आपल्या बाजूनी एक खंदा, आपला शत्रू तरी नसावा असा एक महत्त्वाचा देश म्हणजे भारत, तो आपल्या बाजूने राहावा हे कंपल्शन चीनी राज्यकर्त्यांवरती सुद्धा आहे. शिवाय चीनची स्वतःची आर्थिक स्थिती काही फारशी चांगली नाही, मी याच्याबद्दल मागे बोललेलो होतो. याचा परिणाम म्हणून वांग यी इथे भेटायला आले. बरं, वांग यी इथे भेटायला आले आणि तुम्ही बघितलं का, ते इथे असतानाच जयशंकर मॉस्कोला गेले तातडीने. असं सहसा होत नाही की परराष्ट्र मंत्री तुमच्याकडे भेटायला आलाय, तुम्ही परराष्ट्र मंत्री आहात, तुम्ही त्याचे यजमान आहात, होस्ट आहात आणि तुम्हीच मध्ये निघून गेलात. तर ते गेले कारण दुसऱ्या दिवशी वांग यी यांची नरेंद्र मोदींशी भेट झाली आणि वांग यी पण निघून गेले. तर हे काय चाललेलं आहे? मला तरी असं वाटतं जे काय चाललेलं आहे ते भारताचं पंतप्रधान मोदींचं जे धोरण आहे राष्ट्र सर्वोपरी, मैत्री बित्री मी काही जुमानत नाही, मैत्री तेव्हा असेल नसेल, राष्ट्र हे पहिलं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या राष्ट्राची आताची महत्त्वाची गरज म्हणजे युद्धात पडायचं नाही आहे, आपल्याला सशक्त व्हायचं आहे आणि देशातल्या लोकांचं जीवनमान जर वर उचलायचं असलं तर आपल्याला एनर्जी म्हणजे म्हणजे शक्ती, शक्ती म्हणजे ॲक्च्युली पॉवर, एनर्जी, एनर्जी मिळाली पाहिजे. एनर्जी तीन गोष्टींना मिळते. एक तर हायडेल पॉवर वगैरे ती जितकी मिळवायची तेवढी आपण मिळवलेलीच आहे असं म्हणायला हरकत नाही, खूप जास्ती त्याच्यात स्कोप नाही आहे. सोलर पॉवर, जगातलं सर्वात मोठं सोलर पॉवर स्टेशन आज कच्छमध्ये भारताने लावलेलं आहे. न्यूक्लिअर पॉवर, त्यामध्ये सुद्धा भारत फार मोठी प्रगती करतोय. आताच बातम्या अशा आल्या आहेत की लहान साईजचे nuclear plant, thorium based plant हे दोनशे ग्राम थोरियमवरती काहीतरी पाच का दहा वर्ष एखाद्या जिल्ह्याला वीज पुरवू शकतील अशा तऱ्हेचे छोटे जनरेटर बी आर सीतल्या शास्त्रज्ञांनी तयार केलेले आहेत. ती पण फार चांगली गोष्ट आहे. परंतु ते सगळं नंतरचं आहे. आत्ता आपल्याला पाहिजे ते म्हणजे पेट्रोल, पेट्रोल, डिझेल आणि पेट्रोकेमिकल्स सगळे पाहिजेत. त्याच्याकरता क्रूड ऑइल लागतं. ते कुठनं येतं? तर ते सध्या आपल्याकडे सौदी अरेबिया, इराक वगैरे इथनं येतच, पण आत्ता तर आपण सध्या रशियाकडनं घेतोय.
रशियाकडनं आपण प्रचंड प्रमाणावर क्रूड ऑइल घेतो, कारण अमेरिकेने रशियावर जे निर्बंध लावलेत त्या निर्बंधामुळे रशियाला ते ऑइल इतर कोणाला विकता येत नाही आहे. म्हणजे अमेरिकेचे जे पिट्टू देश आहेत ते रशियाकडनं ऑइल घेऊ शकत नाहीत. खुळचटपणा सगळा असा आहे की ते रशियाकडनं ऑइल घेत नाहीत, पण रशियन ऑइल जे आपण घेतो ते आपण शुद्ध करतो, आपण घेतो ते कच्चं तेल असतं, ते शुद्ध करतो आणि आपण ते युरोपच्या देशांनाच विकतोय. आणि गंमत म्हणजे सुरुवातीला अमेरिकेनेच आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही असं करा, तुम्ही असं जर केलं नाही, रशियन ऑइल जर बाजारातनं नाहीसं झालं तर ऑइलच्या किमती भयंकर वाढतील, कारण ओपेक देशांना मोकळं रान मिळेल. म्हणून भारताने ही सुरुवात केली. तुम्हाला सांगतो, दोन हजार वीस साली भारत पन्नास हजार बॅरल्स पर डे एवढं रशियातनं तेल घेत होता. हे बॅरल्स पर डे काय आहे तुम्हाला सांगतो, आपल्याला हे एकदम लक्षात येत नाही. एक बॅरल म्हणजे एकशे एकोणसाठ लिटर क्रूड तेल. त्या एकशे एकोणसाठ क्रूड तेलामधनं रिफाईन जर केलं आणि नुसतं जर पेट्रोल बनवलं तर जवळजवळ शंभर ते एकशे दहा लिटर पेट्रोल बनतं. एक तुमच्या माहितीकरता म्हणून हे सांगितलंय. पण बॅरल्स पर डे पन्नास हजार तेव्हा होतं दोन हजार वीस साली. आत्ता आपण किती घेतोय माहिती आहे का? सोळा लाख बॅरल्स पर डे आपण सध्या रशियाकडनं घेतोय आताच्या घडीला. दिवसाला एवढं घेतोय, हं, लक्षात घ्या. चीन आपल्यापेक्षाही जास्त घेतोय, चीन वीस लाख बॅरल्स पर डे घेतोय. असा हा प्रकार सगळा चालू आहे. परंतु ट्रम्प यांना हे लॉजिक कोणी समजावून सांगण्याच्या भरीला पडत नाही की चीन तर भारतापेक्षाही जास्त घेतोय, तर चीनवरती तुम्ही निर्बंध लावत नाही आणि भारतावर निर्बंध लावताय आणि आताही मोठ्या बाता मारताय की भारताला आम्ही याव करू, भारताला आम्ही त्याव करू. तुमच्याच पार्टीतल्या निकी हॅलीनी ट्रम्पना सांगितलंय की ही वृत्ती चुकीची आहे, भारताशी आपण मैत्रीचे संबंध ठेवलेच पाहिजेत, कारण आपला मुख्य शत्रू चायना आहे आणि चीन जर मुख्य शत्रू असला तर त्याच्याशी लढायला एक समर्थ मित्र भारत आपल्या बाजूला असला पाहिजे. पण ट्रम्प सध्या ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्याची दोन तीन कारणं संभवतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण रशियातनं तेल घेतो, म्हणजे ट्रम्पने सांगितलं घ्यायचं नाही तरी आपण नाकावर टिचून घेतो. परवा ट्रम्पने पुन्हा सांगितलं की मी असं ऐकलंय की भारताने तेल घेणं बंद केलं. ऐकलंय काय? तू प्रेसिडेंट आहे अमेरिकेचा, ऐक्यू बातमीवरती विश्वास कसा ठेवतो? भारताने तर उलटं वाढवलेलं आहे, बंद बंद काही केलेलं नाही आहे. दुसरं, ट्रम्पला नोबेल पारितोषिक हवं, म्हणजे रामाला ग चंद्र हवा म्हणतात ना, तसं ट्रम्पला ग नोबेल हवं, अशा प्रकारची गाणी तिथे चाललेली आहेत. आणि ते नोबेल मिळावं म्हणून त्याला युक्रेन आणि रशियात संधी शस्त्रसंधी करून द्यायची आहे. असं तर त्याला भारत पाकिस्तानमध्येही शस्त्रसंधी करायची होती, असं तो म्हणतो की मी केली म्हणून, तसं काही झालेलं नाही आहे. तेही स्पष्ट मोदींनी सांगितलं. तोही ट्रम्पच्या मनात आणखीन राग आहे की मोदी आम्हाला नो नोबेलकरता मदत करत नाही आहेत. यांनी मात्र मदत केली. हं, putin मात्र ट्रम्पला म्हणला की तुम्ही जर असता राज्यावरती तर युद्ध झालंच नसतं. पण ट्रम्पचा इगो त्यांनी थोडासा मसाज केला. दुसरं, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे जे अण्वस्त्र आपण उडवली ऑपरेशन सिंदूरमध्ये आणि एफ सिक्स्टीन विमानं उडवली, त्यांनी अमेरिकेचं नाक सगळ्या जगात कापलं गेलेलं आहे. त्यांनी ट्रम्प भयंकर रागावलेले आहेत.
इंडियन <clears throat> सॉव्हरिन्टी म्हणजे भारतीय संप्रभुत्व किंवा भारतीय सौभ सार्वभौमत्व भारत दाखवतोय की ट्रम्प म्हणतोय तुम्ही तेल रशियाकडनं घ्यायचं नाही, आम्ही म्हणतो तुला काय करायचंय, आम्हाला गरज आहे तर आम्ही घेऊ, तुला घ्यायचं असलं तू पण घे. आणि गंमत तुम्हाला सांगतो, हे सगळं तेल आपण घेतोय ते युरोपलाच देतोय, आपल्याला माहिती आहे ते आपण युरोपला पुरवतोय, पण ते सुद्धा ट्रम्प ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. आणि शेवटचं कारण म्हणजे ट्रम्पला अमेरिकेत तयार होणारे ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट, सोयाबीन असो, दूध दूध आणि दूध दुग्धजन्य पदार्थ हे सगळे भारतात आणून विकायचे आहेत. आणि भारताने स्पष्ट सांगितले की आम्हाला तुमचे ॲग्रिकल्चरल प्रोजेक्ट प्रॉडक्ट्स नकोत, आमच्याकडे चाळीस कोटी शेतकरी याच्यावरती जगतात, त्या शेतकऱ्यांना जगवणं हे आमचं कर्तव्य आहे, आम्ही तुमचे स्वस्त प्रॉडक्ट इम्पोर्ट करणार नाही, हे स्पष्ट त्यांना सांगून टाकलेलं आहे भारताने. तर ट्रम्प त्याच्यामुळे भयंकर संतापलेले आहेत की भारत आपल्याला म्हणाले तसं वागतोय, आमचं काहीच ऐकत नाही आहे आणि सगळ्या जग जगामध्ये अमेरिकेची छितू होतीये की तुम्ही सांगताय त्यातलं भारत काहीच घेत नाही आहे. शिवाय जेनेटिकली मॉडिफाईड फूडसुद्धा अमेरिका आपल्याला देऊ पाहत आहे, आपण त्यालाही नाही म्हटलेलं आहे. हा तिकडचा भाग झाला. पण अनेक महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे, त्या तर ट्रम्पच्या बडबडीला फार लक्ष द्यायचं नाही. भारत म्हणला की बघून घेऊ काय, आम्ही हा जुना भारत नाही आहे की तुम्ही डोळे वटारले की आम्ही लगेच लीन व्हायचं, असलं काही इथे चालणार नाही. हे ट्रम्पला आपण स्पष्टच सांगितलेलं आहे आता. आणि त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट आपण जी करतोय, आपली एनर्जी सिक्युरिटी आपणच तयार केली पाहिजे. आपल्या इथल्या विरोधी पक्षाला तर काहीही अक्कल नाही आहे, त्यांना एकच करायचं आहे, मोदींना विरोध, मोदींना विरोध. ट्रम्प म्हणला भारताची डेड इकॉनॉमी आहे, मृत अर्थव्यवस्था आहे, तर लगेच इथले विरोधी पक्ष नेते येड्यासारखे नाचायला लागले, भारताची डेड अर्थव्यवस्था आहे. अरे जी अर्थव्यवस्था जगातली सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे त्याला तुम्ही डेड अर्थव्यवस्था म्हणताय. मग डेड अर्थव्यवस्था असली तर रशियाचं तेल घेतलं काय नाही घेतलं काय, ट्रम्पला काय फरक पडतो? ट्रम्प वेड्यासारखं बोलला किंवा काही कारणाने बोलला म्हणून इथल्या विपक्षी लोकांनी त्याची पुंगी वाजवावी हा म्हणजे शुद्ध मूर्खपणा आहे. भारताची अर्थव्यवस्था अजिबात मृत नाही आहे, जगातली सर्वात वेगाने वाढणारी आणि सुदृढ अर्थव्यवस्था आहे. परंतु या अर्थव्यवस्थेला एनर्जीचा पुरवठा होणं भाग आहे सदैव. तो कुठनं व्हायचा याच्यात जेव्हा चर्चा झाली तेव्हा लक्षात आलं की एक सोर्स अजून आपण घेतलेला नाही आहे. सेंट्रल आशिया म्हणजे मध्य आशियातले जे देश आहेत, किर्गिझस्तान असो, ताजिकिस्तान असो, कझाकस्तान असो, उझबेकिस्तान असो, खूप देश आहेत तिथे. त्या सगळ्या देशांमध्ये गॅस आणि तेलाचं भरपूर मोठे साठे आहेत, पण त्या देशांना समुद्रकिनारा नसल्यामुळे ते साठे त्यांना एक्सपोर्ट करता येत नाहीत प्रॉपरली. तर भारताची आता अशी तयारी आहे की तिथून भारतापर्यंत पाईपलाईन घालायची. म्हणूनच जयशंकर तातडीने रशियाला गेलेत, कारण रशियाला या प्रोजेक्टमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. चीनला चीनला आता नरेंद्र मोदी स्वतः शी जिनपिंग यांना भेटायला जाणार आहेत की आमचा हा प्रोजेक्ट असेल तो पी ओ केमधनं येणार आहे. पी ओ केचा जो गिलगिट बाल्टिस्तान भूम भूमी आहे तिथनं तो येणार आहे. तिथे चीनचा सीपेक येतो आणि चीनला तिथे शक्सगम दरी जी आहे त्याचा भाग पाकिस्तानने अंधण दिलेला आहे, ते सगळं चीननी सोडायचं आणि आमची पाईपलाईन व्यवस्थित आली पाहिजे. पाकिस्तानला आम्ही बायपासच करतोय, आम्ही अफगाणिस्तानात अफगाणिस्तानची वाखानपट्टी आहे तिथनंही पाईपलाईन आणणार आहोत. ही एकदा भारतात आली की भारत तो गॅस आणि ते पेट्रोल कच्चं तेल स्वतः वापरेल आणि भारताच्या बंदरामधून त्याचा जगभर एक्सपोर्टसुद्धा करेल. ते एक्सपोर्ट करताना भारत ते ते कॅरिंग फी असते ना ती घेणार आणि स्वतः वापरतील, तेव्हा स्वस्तातलं तेल आपल्याला मिळेल. इथे बरेच लोक प्रश्न विचारतात की मग आमचा पेट्रोलचा रेट कमी का नाही झाला? तर त्याचं कारण असं आहे की हे स्वस्तातलं तेल आलं नसतं तर पेट्रोलचे भाव वाढले असते, ते वाढू दिले नाहीत. हे मोदी सरकारचं यश आहे. आणि हा जो पैसा मिळतोय त्या पैशाचा भारताला खूपच फायदा होणार आहे, कारण भारताच्या बजेटमध्ये तो पैसा वापरला जातोय. तेव्हा लक्षात ठेवा, मोदींची पावलं ही भविष्यसूचक आहेत. भविष्यात भारताच्या एनर्जी नीड्स काय आहेत, शक्तीची गरज, ऊर्जेची गरज किती आहे भारताला, त्याप्रमाणे ती ऊर्जा कुठून कुठून मिळवायची आणि कुठून कुठून योग्य रीतीने, सुरक्षित रीतीने आणि कमीत कमी पैशात मिळवायची याच्याकडे त्यांचं काम चाललेलं आहे. हे सगळं काम आंतरराष्ट्रीय पटावरती फार मोठी मांडणी होऊ घातली आहे. अमेरिकेचं महत्त्व कमी कमी होत चाललेलं आहे. युरोप तर नगण्य स्थितीत पोचायची परिस्थिती आलेली आहे. हे सगळं होत असताना आमच्या इथले राजकारणी काय करतायत, म्हणजे अक्षरशः कधी कधी लाज वाटते की आपण कुठे राहतोय, मुंबईत राहतोय. मुंबईचे राजकारणी कशावरती भांडतायत तर कबूतर आणि हत्तीवरती भांडतायत. अरे बाहेर या त्यातनं, हा अगदी नगण्य प्रॉब्लेम आहे, हा दोन मिनिटात तिथे सुटवायला लागेल. सुप्रीम कोर्टाने याच्यात डोकं घालायची खरं म्हणजे गरजच नव्हती, परंतु आता जे चाललंय ते भारताला महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने जी पावलं घेतली जात आहेत ती नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार अतिशय उत्तम रीतीने घेत आहे. विरोधी पक्षनेते आपल्या पूर्वीच्या सवयीप्रमाणे वाटेल तसे आरोप करत सुटलेत. आताच त्यांनी जो संविधान इलेक्शन कमिशनवरती आरोप केला तो सगळा ते तोंडावर पडले, कारण जो डेटा पुरवला होता त्या संजय कुमार नावाच्या डेटा पुरवणाऱ्या माणसाने सांगितलं माझा डेटा चुकला होता, चुकीच्या डेटावर हे जाऊन तिथे बोंबलत आरोप करत होते. तेव्हा आपण सगळ्यांनी ठामपणे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. ते भविष्यातल्या योजना आत्ता आखतायत, हे लोक भूतकाळातली काहीतरी जी खोटी डेटा आहे ते खोटे डेटा आणून काढतायत, कारण ही लोक अत्यंत फ्रस्ट्रेट झालेली आहेत. आणि आपल्या इथले दोन भाऊ तरी काय करतायत, तेही दुसरं काहीच करत नाहीत, हेच सगळं करतायत. तेव्हा लक्षात घ्या, सध्याच्या काळात नरेंद्र मोदी आणि त्यांचं संपूर्ण सरकार, संपूर्ण मंत्रिमंडळ आणि ajitdoval यांच्या हातात भारताचं भविष्य सुरक्षित आहे, सुदृढ आहे आणि उज्ज्वल होणार आहे. या सगळ्याचं आपल्यावरती आपल्याला हे लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ केला. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आपण आवडला असला तर लोकांना, आपल्या मित्रपरिवाराला पाठवा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. जय हिंद, नमस्कार.